तर हाय मित्रांनो, आम्ही कासा वाघाडी या ठिकाणी आलेलो आहे लग्नामध्ये बेलकर साहेबचे. नितेश, नितेश आणि धर्मा बेलकर आणि बेलकरांचेच लग्न पण आहे. बेलकर साहेब ओळखतच असेल कासांचा आणि हा धर्मा पण बेलकरच आहे. तर हाय मित्रांनो, आम्ही कासा वाघाडी या ठिकाणी आलेलो आहे लग्नामध्ये, बेलकर साहेब यांच्या मुलाच्या लग्नामध्ये. तर वेसू साहेब सोबत आहे आमच्या आणि विश्वास धांगडा हे सुद्धा सोबत आहे. तर आम्ही भरपूर एन्जॉय करणार आहे या ठिकाणी आणि जेवण वगैरे करणार आहे मस्तपैकी. चला भेटू व्हिडिओमध्ये मित्रांनो.